गोष्टीचे नाव आहे सिंह आणि बोकड. एक बोकड कड्यावर चरत उभा होता. तेव्हा एका सिंहाने त्याला पाहिले व तो त्याला म्हणाला,
अरे, इतक्या उंचावर उभे राहणे धोका आहे. त्यापेक्षा मी जिथे उभा आहे तिथे आलास तर तुला छान हिरवंगार गवत खायला मिळेल.
तेव्हा बोकडाने उत्तर दिले,
आपल्या सूचनेबद्दल आभारी आहे, पण आपण माझ्या पोटाची काळजी करीत आहात की स्वतःच्या पोटाची ते मला चांगलं समजतं.
तात्पर्य, शत्रूने कितीही हिताच्या गोष्टी सांगितल्या तरी शहाण्याने त्यावर विश्वास ठेवू नये.